अनेक वर्षांपासून सुरू असलेली मनरेगा योजना ही जगातील सर्वात जास्त प्रत्यक्ष रोजगार देणारी योजना होती. सध्या केंद्र सरकारने मात्र या योजनेचे केवळ नावच बदलले नाही, तर त्यात आधीच कर्जबाजारी झालेल्या राज्य सरकारवर अतिरिक्त बोजा टाकण्याचे प्रावधान केलेले आहे. एवढेच नव्हे तर आता या नवीन योजनेच्या अंतर्गत सुरू करण्याच्या नवीन कामांना केंद्र सरकारची मंजुरी घ्यावी लागणार आहे. यामुळे या योजनेअंतर्गत प्रत्यक्ष रोजगार देण्याच्या मूळ प्रक्रियेला छेद दिला जाईल. तेव्हा जुनी मनरेगा योजनाच कायम ठेवावी अशा मागणीचे निवेदन भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना आज देण्यात आले. ही मनरेगा योजना कायम ठेवण्यात आली नाही तर पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलने करण्यात येईल असा इशारा भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सचिव कॉम्रेड पोपटराव चौधरी यांनी बोलताना दिला. यावेळी कॉम्रेड पोपटराव चौधरी यांच्यासह comrade L R Rao, comrade Deepak Sonawane, Harichandra Londe, Harshbodh Daga More, Dadaji Vasant Mohite, Rajiv Aire, B T Aire आदी उपस्थित होते.
महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा मनरेगा याला रद्द करून नवीन ग्रामीण रोजगार विधेयक आणण्याचं केंद्र सरकारच्या बद्दल आज आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्ष, नंतर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, पुरोगामी विचार मंच स्ट्रॉंगली निश्चित करत आहोत. आज आम्ही पाटील साहेबांना मेमोरेंडम दिलेला आहे. या कायद्यातून महात्मा गांधीचे जाणीवपूर्वक नाव वगळण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे हा कायदा मोडीत काढून आपल्याला नवीन विधेयक आणण्याचा प्रयत्न करतायत. हा विधेयक आला तर कामगारांना रोजगार मागण्याचा जो हक्क आहे तो हिरावला जाणार आहे आणि मजुरांना कंत्राट कंत्राटद्वारा किंवा स्थानिक प्रशासन व जमीनदार यांच्या दयावर जगावं लागणार आहे. मनोरगा मन मनरेगाची कोविड काळात भारतीय लोकांना किती मदत झाली हे कदाचित केंद्रीय सरकार विसरून गेलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पूर्वी मनरेगा हे पूर्ण केंद्रीय सरकारच्या आवाक्यात होतं. आता चाळीस टक्के कॉन्ट्रीब्युशन हे आपल्याला राज्य सरकारला द्यावं लागेल. त्याच्यामुळे हा आर्थिक लोड सर्वसामान्य माणसांवर येणार आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र
एक नाव भाऊ, हा जो कायदा आणला याबद्दल आपली काय प्रतिक्रिया असेल?
हा कायदा आणला म्हणजे एकीकडे महात्मा गांधीचं नाव बाजूला सारून जय श्रीराम या माध्यमातून तो कायदा आणलेला आहे, त्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. आणि यामध्ये मनरेगामध्ये जी जो आपला रोजगारचा दर आहे हा सातशे रुपये असावा अशी आमची मागणी आहे. परंतु केंद्र सरकारने आज मितीला महागाई वाढलेली आहे, आज खर्चाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि हे सर्व असताना आज त्याची दोन तीनशे रुपयामध्ये जो रोज त्यांनी ठरवलेला आहे, तरी आमची मागणी आहे की या माध्यमातून कमीत कमी किमान सातशे रुपये रोजगार हा ग्रामीण भागातील कामगाराला मिळावा अशी एक मोठी मागणी आहे आणि हा कायदा रद्द व्हावा. बहुमताच्या जोरावर यांनी जरी हा कायदा संसदेमध्ये पारित केला असेल तरी आमची याला पूर्णपणे आम्ही त्याचा निषेध करीत आहोत.